Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी तिच्छा. एवढा जगदानी मागे तुळशी दळ पाणी. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी तिच्छा. आला नावा रूपा, आला नावा रूपा, तुका मने झाला सोपा. होय भक्ती केला तैसा पुरवी धरावी तिच्छा. भजंगरा विठ्ठल
झाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ठाला. विभुविनुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गमावृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन. टाळ.
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम
प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे या,
दुसरे चरण संताची हा हा
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या.
त्यांच्या कृपा
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा
हा टाळकरी
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
मी जोडोनिया कर चरणी ठेवी तो माथा, ठेवी तो माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
ठेवी तो माथा परिसावी विनंती माझी पंढरीनाथा,
ए परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
जोडोनिया कर चरणी ठेवी तो माथा, चरणी ठेवी तो माथा.
हा हा हरिबोल.
परिसावी विनंती माझे पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
क्या बात है.
ए जोडनिया कर चरणी ठेविला माथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
श्री राधे
ए जोडनिया कर चरणी ठेविला माथा,
ठेविला माथा,
वरसावी विनंती माझी पंढरीनाथा, वरसावी विनंती माझी पंढरीनाथा.
सरस्वती माते द्यावी मज स्मृती, तो काकुळते तुझ लागी, आपुल्या बाळा ते दरी हाता हाती, न करी फजिती जगा माझी. एवढा प्रभू भावे, एवढा प्रभू भावे, तेने संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा, पुरवी धरावी तिछा. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग अलौकिक कार्यतत्परता सामर्थ्यता प्राप्त संत तथा वैराग्याचे भूषण, ज्ञानियांचे राजे, साधकांचे मायबाप, योग्यांची माऊली, माऊली महावैष्णव ज्ञानोबरांना प्रिय भूषणाव साधू अर्थात महान भगवत भक्त संत सम्राट वैराग्य मुकुट वारकरी संप्रदायाचे महामेरू गोस्वामी संत श्री तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग विठाला ठाला.
विठाला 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 विठाला
या अभंगाद्वारा जगद्गुरु तुकोबाराय एवढा असणारा भगवान परमात्मा कशाच्या जोरावर प्राप्त होतो, अर्थात देव प्राप्तीचा सुलभ असा मार्ग दाखवतात. विठाला.
विठाला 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 विठाला
हा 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 ऐका, गोड असं वातावरण आहे, सर्व खिळमिळी वातावरणामध्ये आपल्याला कीर्तन करायचं आहे, आहे की नाही? भगवान परमात्म्याचं चिंतन करायचं आहे आणि हा अट्टाहास करायचा आहे. आपण केलाच पाहिजे का अट्टाहास? एवढा मोठा खर्च करायचा, मंडप आणायचा, साऊंड सिस्टीम आणायची, गायक वादक आणायचे, एवढा अट्टाहास करण्याची काय गरज आहे का हो महाराज? देवप्राप्तीचा उपाय महाराज सांगताय आम्हाला. या अभंगाद्वारा जगद्गुरु तुकोबाराय देव कशाने प्राप्त होईल याचं साधन सांगताय. पण अट्टहास केलाच पाहिजे का? तो देव आमच्या जीवनामध्ये का गरजेचा आहे? ऐका, देव का गरजेचा आहे? आपण हे मंदिर बांधलं, बाबा मंदिर बांधलं, किती कोटीचं बांधलं याला अर्थ नाही. मंदिर तुम्ही किती कोटीचं बांधा, पण मंदिराची पूर्णता जेव्हा आहे कशात आहे? जोपर्यंत जोपर्यंत मंदिरावर कळस होत नाही, बरोबर आहे ना? माझं बोलणं कळतंय का? कीर्तन खाली बसून करू, येतंय ना लक्षात? जोपर्यंत मंदिरावर कळस होत नाही ना तोपर्यंत मंदिराची पूर्णता नाही. एकदा का मंदिरावर कळस झाला की मंदिराची पूर्णता झाली. मी म्हणतो असं नाही, ज्ञानोबरांचा पुरावा आहे. नदी समुद्राला जाऊन मिळाली की नदीची पूर्णता. बहिणी म्हणे गोदा मिळाली सागरा, न फिरेची माघारी त्र्यंबकासी. विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, बहिणी महाराजांचं प्रमाण आहे. गोदावरी नदी एकदा की सागराला जाऊन मिळाली की ती पुन्हा त्र्यंबकला येत नाही. ही नदीची पूर्णता आहे. सोनं माहिती आहे ना? सोनं प्रत्येकाला माहिती आहे बघा, सोनं प्रत्येकाला माहिती आहे, पण सोन्याची पूर्णता माहित नाही. ज्ञानोबरांनी कधी सोन्याला स्पर्श केला नाही. ते ज्ञानोबाराय सांगतात सोन्याची पूर्णता कशात आहे. मंदिराचे कामा कळसू, परम गंगेशी सिंधू प्रवेशू, आणि सुवर्ण शुद्धी कसू सोळावा जैसा. सोळावा कस लागण्यास सोन्याची पूर्णता आहे. याच्या पुढे एक भाव सांगतो बघा, फार गोड भाव आहे. एखादा मातेचा लहान पोरगा हरवला, हरवल्याच्या नंतर त्या मुलाची पूर्णता कशात आहे? बोला बोला. लहान पोरगा हरवलं की त्याची पूर्णता कशात आहे?
पाया पडतो तुमच्या, बोला कशात आहे? ऐका, एका मातेने काय केलं, लहान लहान मुलाला सोबत घेतलं आणि त्या मुलाचं हाताला धरलं आणि बाजारामध्ये घेऊन गेली. बाजारात गेल्याच्या नंतर स्वाभाविक आहे, लहान पोरगं जेव्हा बाजारात नेतात ना त्यावेळेस ते लहान पोराने काय पाहिलं की त्याला असं वाटतं की मला ते खेळणं मिळावं, ती वस्तू मला मिळावी. ते पोरगं गेलं बाजारात आणि बाजारात गेल्याच्या नंतर त्याने रहाट पाळणा पाहिला. रहाट पाळणा पाहिल्याच्या नंतर ऐका ना, रहाट पाळणा पाहिला आणि त्या पोराला असं वाटलं त्या रहाट पाळण्यात मला बसायला मिळालं पाहिजे. ते पोरगं आईला म्हटलं, आई ए आई बघ ना तो रहाट पाळणा आहे, त्या रहाट पाळण्यामध्ये लहान लहान पोरं बसली आहे, मला पण त्या रहाट पाळण्यात बसायचं आई, ए आई बसू दे ना मला रहाट पाळण्यात बसायचं, बघ ना ती लहान पोरं कशी बसली, त्यांच्याप्रमाणे मला पण बसायचं नाही, दे ना का बसून. ऐका ना, ती माता म्हटली, दादा तुला त्यात बसायचं आहे, ठीक आहे ठीक आहे मी तुला त्यात बसून देते, पण आधी आपण बाजार करून येऊ, बाजार करून आलो का मग मी तुला रहाट पाळण्यात बसवते. आईचं पोरानं ऐकलं आणि ते पोरगं आईसोबत थोडं पुढे गेलं. पुढे गेल्याच्या नंतर काय झालं, त्याच पोराने एका खेळण्याचं दुकान पाहिलं. ऐका हा, खेळण्याचं दुकान पाहिल्याच्या नंतर ऐका, त्या खेळण्याच्या दुकानामध्ये एक मोठी बावली पाहिली आणि ते पोरगं त्या बावलीकडे पाहून आईला म्हटलं, आई ती जी बावली आहे ना ती मोठी बावली मला पाहिजे. आणि बरेच मुलं बावली पाहिले वाटतं पोरांना बावली मिळावी असं. ती बावली पाहिली आणि आईला म्हटलं, आई दे ना ग मला ती बावली पाहिजे, दे ना ग घेऊन. ती माता म्हटली, दादा मी तुला राट पाळण्यातही बसवणार आहे आणि बावली घेऊन देणार आहे, पण ऐक ना आधी आपण बाजार करून येऊ मग मी तुला राट पाळण्यात बसवते, बावली घेऊन देते. ऐका, पोरानं पुन्हा आईचं ऐकलं आणि पोरगा आईसोबत थोडा पुढे गेला. पुढे गेल्याच्या नंतर गर्दी होती. गर्दीमध्ये गेल्याच्या नंतर दोघांची ताटातूट झाली. जेव्हा जेव्हा एखादा पोरगा आईपासून जेव्हा बाजूला जातो किंवा हरवला जातो त्याची अवस्था कशी होते तुकोबारायांनी निरीक्षण केलं. आणि तुकोबाराय सांगताय, जेव्हा एखादा लहान पोरगा आईपासून जेव्हा हरवला जातो त्याची अवस्था कशी होते. चुकली माया, चुकली माया, चुकली माया, चुकली माया. बाळ हुरहुर पाय रडू लागलं, आक्रोश करताय, ओटावर फक्त आई हा शब्द होता महाराज, दुसरं त्याला सुचत नव्हतं. एक ग्रस्त आला, त्याने पाहिलं की लहान पोरग रडतंय, त्या पोराजवळ आला आणि आल्याच्या नंतर त्या पोराला कडेवर उचललं. बाळ काय झालं रडायला, का रडतोय सांग ना दादा, तुझ्या डोळ्यात अश्रू काय? ती लहान पोरग काकाला सांगतंय, काका ऐका ना काका, माझी आई हरवली हो काका, काका मला माझ्या आईकडे पोहोचवा ना काका, काका मला माझ्या आईकडे जायचंय काका, काका माझी आई सापडून द्या ना काका, मला दुसरं काही नकोय काका, मला फक्त माझी आई पाहिजे. आईपासून हरवलं होतं पोरग.
दादा मी तुला तुझी आई सापडून देतो, पण तू रडू नको. काका द्या ना लवकर माझी आई सापडू काका, मला माझ्या आईकडे जायचंय काका. लहान पोरग आहे, आईपासून हरवल्याच्या नंतरची स्थिती सांगतोय बघा. पोरग रडायचं थांबे ना, म्हणून हा ग्रस्त म्हटलाय, दादा तो राट पाळणा आहे ना, त्या राट पाळण्यात मी तुला बसवतो, पण तू रडू नको. ऐका ना, ते पोरग म्हटलं, काका मला राट पाळण्यात नाही बसायचं काका, काका मला राट पाळणा नकोय काका, मला माझी आई पाहिजे काका, मला नकोय राट पाळणा, मला राट पाळण्यात बसण्याची अपेक्षा नाहीये काका, मला माझी आई पाहिजे. आई सोबत होतं पोरग, ऐका ना, आई सोबत होतं तेव्हा राट पाळण्यात बसण्याची इच्छा व्यक्त केली होती. आता ही इच्छा हा ग्रस्त पूर्ण करतोय, पण आई सोबत नाही ना, आता राट पाळणा नकोय. ऐका ना, ऐका ना, तो ग्रस्त म्हटला, दादा नको ना रडू, तरी पोरग रडतंय. तिची समोर असणारी मोठी बावली ना, त्या खेळण्याच्या दुकानातली बावली मी तुला घेऊन देतो, पण तू रडू नको. ऐका, ते पोरग म्हटलं, काका मला राट पाळणा नकोय काका, नकोय काका मला राट पाळणा, आणि नकोय मला बावली, मला बावली नकोय काका, मला माझी आई पाहिजे. साहजिकच आहे, साहजिकच आहे. एक भाव सांगेन बघा, एखादा लहान पोरगा आईपासून जेव्हा हरवला जातो तेव्हा त्याची अवस्था कशी होते? त्याला त्याची आई पाहिजे की बावली पाहिजे? बावली मिळण्यात त्याची पूर्णता आहे का आई मिळण्यात? बोला बोला, काय मिळण्यात? आई मिळण्यात त्याची पूर्णता आहे, बरोबर आहे. त्याला तेव्हा बावली नकोय. पण बरेच मुलं असे बावली मिळाल्याच्या नंतर आई वडिलांचा विचार सोडतात, तो भाव जरा वेगळा आहे. लहान मुलगा आहे, आईपासून हरवल्याच्या नंतर त्याची पूर्णता त्याची आई मिळण्यात आहे. सोन्याची पूर्णता सोळावा कस लागण्यात आहे, नदीची पूर्णता समुद्राला जाऊन मिळण्यात आहे, आणि मंदिराची पूर्णता कळशारोहणात आहे. तसं तुम्ही आपण जन्माला आलो ना, जन्माला येण्याची पूर्णता अथवा जन्माला येण्याचं सार्थक एका देवाच्या दर्शनात आहे.